पळवणार आम्ही आणि आता विचारून शरद काय आम्ही करणार नाही ना, जमून पण नाही करणार. कसं जमून केला तर या केला त्या केला ते आपल्याला जमत नाही, डायरेक्ट नाव फिरवणार करून तर खूप अपेक्षा आहे. जेव्हा रामा टॉपची गाडी आली ना तेव्हा आम्ही थोडा जल्लोष करणार. छान पळाली ना, अंतर तर अशी नाही मला टाकाटाकी नव्हती तर मजा वाटतं, पण नाही अंतर झाला ह्यो अंतर माप वन साईड झाली.
म्हणजे वन साईड गाडी झाली. बरोबर. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता स्वर्गीय किशोर अनंत पाटील यांच्या दावणीला आपण मागं मुलाखत काढली होती नवीन खरेदी रामाशेठ, आणि रामाशेठ आज उसाटणे मैदानाला गुलाल झाले. आपण विचारूया. योगेश दादा नमस्कार.
नमस्कार.
आज जो गुलाल झाला या गुलालाविषयी सांगा ना, कसं काय नियोजन केलं?
आज गुलाल सुरत ड्रायव्हरने आमचा नियोजन केला. आम्हाला पण माहीत परगवाल्यांचा वासरू ना आंबेश्वरचा कुठला बैल होता तो पण माहीत नाही. मी विचारित नाही कोणाला कोणता बैल आहे काय आहे, बैल पलवाचा आपला. तर समोर ते पालवाल्यांचा बैल काढला आपल्या जवळचाच, पण आता काढला तर विलाज नाही, तरी आपण चला कोण ना काय नाही असं हाकलायची
बरोबर आहे. आणि कुठेतरी आता खेळ पण तोच चालू आहे आपला, की आज जरी आपली गाडी झाली तरी उद्या पायऱ्यात पण दिसतो आपण,
दिसणार पायऱ्यात. पण लोक आम्हाला नाही दिले बैल. आमचा शंभू बिन पलाचा, मोठा शंभू पलाचा, छोटा शंभू पण कोणी नाही दिलं. पण आजला आम्हाला फोन येतात ना तर फोन उचलायला आम्हाला टाईम नाही.
बरोबर आहे. आता त्या दिवशी कुठेतरी तुमची मुलाखत झाली होती खरेदीची, त्यावेळेला सांगितलं होतं की आम्हाला ज्यांनी बैल दिलेला आहे त्यांनाच बैल देऊ. मग आता आज जो नियोजन केला यांच्या पायऱ्यामध्ये आधी पण पळालेलं होतं का तुम्ही?
नाही बैल पळाला नाही, आताच पळाला पहिल्यांदा.
म्हणजे दावणीची कुठली बैल याच्या आधी म्हणजे त्यांच्यासोबत पळालेली होती का?
नाही नाही कोणतलेच नाही.
बरोबर. मग नियोजन सूरज ड्रायव्हरनेच केलं का पूर्ण?
हा, पूर्ण सुरत ड्रायव्हरनी नियोजन केला.
बरोबर आहे. आणि कसं काय वाटलं तुम्हाला नियोजन त्याचा?
नियोजन एकदम चांगला वाटला,
आणि गाडी पण त्यांनीच पळवली का?
त्यांनीच बोलवली.
त्यांनीच पळवली. गाडी मला वाटतं खूप अंतर झाला गाडीला, काय बोलाल?
नाही खूप अंतर म्हणजे होणार ते आम्हाला आकाश भाऊनी सांगले नाशिकच्या आकाश मस्केनी, बैल एक नंबरलाच पालणार ना, कोणत्या बिन बैलाला टाका वारूनच पळणार.
बरोबर आहे. या इथला मैदानाचं नियोजन कसं वाटलं तुम्हाला? 10-10 गाड्यांचा लॉट सोडला जातोय.
मैदानाचा नियोजन एक नंबरच आहे. थोडा असा बी नाही जमणार, एक 25-20 गाडी पाहिजे, पण 25 ड्रायव्हर नसला तर 26 वर घ्या, असा करा तुम्ही.
बरोबर आहे. म्हणजे आता आपला सर्वांचा म्हणजे आवडीचा मैदान बोनिवलीचा मैदान कधी चालू होतंय, तर तुम्ही एक आयोजक असताना काय बोलाल?
आमचा बोनिवलीचा मैदान एक महिना तर टाईम आहे, त्याच्यानंतर आपण बघू ना.
बरोबर आहे.
आमच्या मैदान असा नाही, बक्षिसी हमेशा राहणार, मैदान चांगलाच करणार तात्याच्या नावाच.
तात्याच्या नावाने, आणि कायम तात्याच्या नावासाठी मला वाटतं त्यांच्या दावणीला असलेली बैलं सुद्धा पळतात. बघा आता मागं शंभू, मोठा शंभू पळायचा, त्याच्यानंतर छोटा शंभू, आता दावणीला ही जी नवीन खरेदी आली ना कुठेतरी ही पण नावारूपाला आलेली आहे.
हे नावावरच पळवणार आम्ही आणि आता विचारून शरद काय आम्ही करणार नाही ना, जमून पण नाही करणार. कसं जमून केला तर या केला त्या केला ते आपल्याला जमत नाही, डायरेक्ट नाव फिरवणार किंवा नाव देणार आम्ही.
बरोबर. आणि तुमचा खेळ पण याच्या आधीपासून मी बघतोय, तात्या होते तेव्हा पण आम्ही प्रत्येकाची गाडी खेळणार आणि प्रत्येकाला पायऱ्यात पण देणार बैल.
तसा तर आमचा हमेशा राहणार, पण आता बघू तात्या नाही तर आम्ही तेवढा विचार बी नाही करीत, कोणाच्या बी नाकलो. तात्या होता तेव्हा आम्हाला तरा आवरवी याच्या नका त्याच्या नका, पण आता आम्ही कोणाच्या नाकलो गाडी.
बरोबर आहे. जसं तुमची आता इच्छा आहे. आता मैदानाविषयी आपण प्रश्न घेतला, आता आज तुम्हाला कसा वाटला रामा पलताना आणि पहिलाच गुलाल आहे का याच्या आधी पण गुलाल झालाय?
हे दुसरा गृहाला आहे रामाचा, पण आज आमचा तात्या असता तर आम्हाला खूप आनंद झाला असता. तात्याच्या दावणीला एक नंबरच बैल असता ह्यो.
बरोबर आहे. आणि कुठेतरी या उसटण्या मैदानामध्ये पण तात्याच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. मागच्या वर्षी आपण बघितलं असेल, जो तात्या जायच्या आधी बच्च्याचा करार झाला होता तेव्हा आपली इथं मुलाखत झाली होती.
मग बच्च्याचा करार कसा केला माहीत आहे का? आपल्याला कोण पेऱ्याला बैल नव्हता देत, मग कोण बच्च्याचा करार केला, जाऊ दे कोणाचा मागाचा नाही आपल्याला, असाच असतं.
बरोबर आहे,
टायमाला तर आम्ही शंभू पालवतो, रंगा पालवतो, आमचा बैल तर एक नंबरच पालणार रामा. पण नाही कोणी दिला तर आपले घरचे आहेतच.
बरोबर आहे. आज कुठली कुठली बैलं आली मैदानामध्ये आपली?
आपले आता शंभू आले, रंगा आले, रामा बिन आले.
रामा पण आले. आणि आज रामाचीच गाडी खेळायची का अजून गाड्या करायच्या?
नाही आता नाही गाडी केलाची, आता तो चालला 9 तारखेच्या मैदानाला.
बरोबर आहे. कुठेतरी मागं पण तुम्ही सांगितलं होतं की फॉर्च्युनरच्या मैदानाला नियोजन झालंय, मग आज इथून पळून मैदानाला जाणार का बाई?
हा इथून पळून उद्या तो मैदानाला जाणार तिकडे.
बरोबर आहे. आता पुढे तिकडे कोणाकडे राहणार आहे?
तिकडे आपला पाटील म्हणून आहे, शंकर पाटील म्हणून, त्याच्याकडे राहणार.
त्याच्याकडे राहणार आहे. आणि नियोजन कसं काय झालंय? कारण बघा आता खूप
नियोजन आमचा नाशिकचा आकाश भाऊ आहे ना, त्यांनीच केले ना, तोच करतो बैलाचा रामाचा.
बरोबर आहे, म्हणजे दुसऱ्यामध्ये का आदतमध्ये नियोजन झालंय का?
तो सांगू शकत नाही आता, नंतर टायमावर आपण बोलू.
बरोबर, म्हणजे जे टायमावर गाडी निघेल त्यावेळेला दिसेल.
हा त्या वेळेला
बरोबर आहे. काय अपेक्षा असतील आता तुम्हाला रामाकडनं? कारण मुंबईला तर सुरुवात तर चांगली केली आहे त्यांनी.
रामाकडून तर खूप अपेक्षा आहे. जेव्हा रामा टॉपची गाडा तेव्हा आम्ही थोडा जल्लोष करणार,
बरोबर आहे, म्हणजे तुमची इच्छा पण असेल.
इच्छा पूर्ण करणार.
बरोबर आहे. आणि आता सर्व तुमचे टीमवर्क आहे बघा, मुलं तुमचा मुलगा असेल किंवा सर्व छोटी छोटी मुलं आहेत त्याच्यासोबत कुठेतरी एक चांगली शिकवण पण लागून जातं की तुमच्या पाठीपाठी काय करावं त्यांनी, काय बोलावं.
बोलू का आता हे मुला नसली ना तर शर्तीना मजा नाही. बैलाच्या मग पब्लिक तसा उत्साह वाढतोय, बैलाला बी आनंद होत असेल. मुका जनावर आपल्याला तर माहीत नाही, पण बैलाला बी आनंद होत असेल, पब्लिक आहे माझ्या मागे, त्यांची इज्जत ठेवावा.
बरोबर आहे, बरोबर. आणि आज जी गाडी बॅनरवर जमलेली का काय झालेली सांगा ना.
ही बॅनरवर जमवली ती परगेवाली आहे,
आणि तुमचा बैल लपून होता का?
लपून होता आपला बैल
बरोबर आहे. आणि कुठेतरी मुंबईचा खेळ पण तसा आहे, एक बैल सांगूनच गाडी जमतंय. त्या पडगाववाल्याचा जो बैल पळाला त्याचं नाव काय, महबूब का?
महबूब.
कसा पळाला वासरू, काय बोलाल?
मस्त पळाला, गाडी बी छान पळाली ना. अंतर तर अशी नाही मला टाकाटाकी नव्हली तर मजा वाटत, पण अंतर झाला ह्यो, अंतर माप वन साईड झाली.
म्हणजे वन साईड गाडी झाली. बरोबर आहे. आणि पुढे पण पळवायची इच्छा राहील का त्या वासरामध्ये तुमची पण?
पळू ना त्याच्याबरोबर पळू.
बरोबर आहे, बरोबर आहे. शंकूदादा नमस्कार.
नमस्कार.
बघा तात्याचं नाव चालवण्यासाठी दावणीला चांगली खरेदी आली आहे रामा. सलग आता मला वाटतं यो दुसरा मैदान आणि दोन मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलाय, काय बोलाल?
आम्ही यो रामाशेठ घेतला म्हणजे तात्यांच्या आठवणीसाठीच घेतलेला आहे. कारण तात्यांचं असं म्हणणं होतं का गाडी पळवणार तर टॉपमध्येच पळवायची.
असं खेळ नका करू, टॉपमध्ये पळणार तरच बैल घ्या.
बैल घ्या. आणि कुठेतरी खरेदी पण तशीच झाली.
हा, तात्यांची खरेदी पण तशी, तात्यांची पण नेहमी इच्छा राहायची का बैल घ्याल तर टॉपमध्येच घ्यायचं.
बरोबर आहे. आणि कुठेतरी आज मला वाटतं त्यांची आठवण पण येत असेल, कुठेतरी दावणीला चांगली वस्तू आली आणि ते नाही आज.
भरपूर आठवण येते, मनातून असा एक फील होते का तात्याने असं आम्हाला हे वाटतं.
बरोबर आहे. बरोबर आहे. रामाविषयी काय दोन शब्द बोलाल?
रामाचं आम्ही सांगत नाही जास्त, कारण रामा जेव्हा आम्हाला माझ्या आमच्या मनातला आहे ना, जेव्हा करून जाईल तेव्हा आम्ही ते मनातून बोलणार का रामाने काहीतरी आम्हाला करून दाखवलं,
बरोबर आहे. पण कुठेतरी वाटतं का चांगली खरेदी आली दावणीला?
हे वाटतं आम्हाला.
आणि मला वाटतं रामाची चर्चा पण खूप झाली, आपली मुलाखत पण खूप व्हायरल गेली आणि खरेदी पण खूप मोठी होती. काय बोलाल?
हो, ते तर चर्चा झालेलीच आहे.
बरोबर आहे.
हर लोक दादाला फोन आले घेतात, मला आले घेतात, संदीप दाला आले घेतात.
पायऱ्यांसाठी पण फोन येतात.
हो, पायऱ्यासाठीच फोन,
बरोबर आहे. मग आता कसं का नियोजन असेल पुढचं? आता आता तर 9 तारखेला चालले, मग तिकडनं आल्यानंतर मुंबईला नियोजन कसं असेल?
त्याच्यानंतर बोलू आम्ही.
चालेल, धन्यवाद आणि आजच्या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन देतो.